Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे उंडा रेसिपी बनवणार आहोत. कोल्हापूरची आपण इथे सुप्रसिद्ध उंडा रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही या नागपंचमीला अशी कानोले किंवा दिंडस बनवतो, यावेळेला तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, उंडा खूप छान लागते. रेसिपीला लागणारे इथे मी साहित्य दाखवते. इथे मी दीड वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. एक वाटी भरून इथे गूळ चिरून घेतलेला आहे. इथे दोन चमचे भरून इथे खसखस घेतलेली, अर्धी वाटी इथे साजूक तूप घेतलेले आहे. अर्धी वाटी इथे शेंगदाणे छान खरपूस भाजून त्याला आरडे भरडे असे कुटून घेतलेले. दोन चमचे भरून इथे पांढरे तीळ घेतले. इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे पाच पाच घेतलेले, ते पण खलबत्त्यामध्ये आरडे भरडे असे कुटून घेतलेले. जायफळ, वेलदोडे ह्याची अशी बारीक पावडर करून घेतलेली. साधारण ही दीड चमचा पावडर आहे. इथे चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. रेसिपीला लागणारं सर्व साहित्य इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक वाटी भरून इथे पाणी ओतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता जो गूळ घेतलेला होता एक कप भरून, तो पण इथे आपण टाकून घ्यायचा आणि त्यानंतर हे छान मिक्स करायचं आहे आपल्या या पाण्यामध्ये. हे गूळ छान विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपला गूळ छान विरघळलेला आहे. इथे आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन पॅनमध्ये एक चमचा भरून आणि दोन चमचे भरून इथे तूप टाकून घेतलेले आहे. तापल्यानंतर जो रवा होता तो आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. रवा इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत ह्याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे, स्लोच गॅसवर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे छान. बघू शकता आपल्या रव्याचा कलर चेंज झालेला आहे. रवा आपला असा छान खरपूस भाजलेला आहे. रवा छान भाजून झाल्यानंतर आपण आता काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण हे खोबरं पण भाजून घेणार आहोत. खोबरं पण आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं छान इथे खरपूस तांबूस कलर येईपर्यंत भाजून झालेलं आहे. जो रवा भाजून घेतलेला होता तो पण आता आपण ह्या गुळाच्या पाण्यामध्ये टाकून देऊया आणि लगेच इथे मिक्स करून घ्यायचा, कारण ह्याच्या आपल्याला इथे गाठी होऊन द्यायच्या नाहीये. इथे आपला छान मिक्स करून झालेला आहे. इथे आपण तीळ भाजून घेणार आहोत. आता इथे आपले तीळ भाजून झालेले आपण काढून घेऊया. आपण खसखस भाजून घेणार आहोत. गॅस बंद करून टाकायचा. पॅन गरम असतो, खसखस उडते म्हणून गॅस बंद करून टाकायचा.
आपली खसखस इथे छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे. खसखसची एकच काळजी घ्यायची, खसखस भाजताना गॅस बंद करून टाकायचा, गरम पॅनवर खसखस भाजून घ्यायची. आता आपण जे खोबरं भाजून घेतलेले ते पण इथे टाकून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे जे भाजून घेतले ते पण टाकून घेतलेले. त्यानंतर जी खसखस होती ती पण इथे टाकून घेतलेली आहे. तीळ टाकून घ्यायचे इथे. इथे चिमूटभर मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आपण इथे सुंठ वेलचीची जी पावडर करून घेतलेली होती ती पण इथे टाकून घेते. अजून थोडी टाकते. ते काजू बदाम पिस्ता पण आपण टाकून घेत आहोत. आता इथे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपण इथे छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जायफळ, वेलची, खसखस, तीळ, खोबरं, शेंगदाणे, सगळे ड्रायफ्रूट सगळं इथे घातलेलं आहे. काय रेसिपी भन्नाट लागेल ना, तुम्ही पण बनवून बघा. आपण हे दोन मिनटं झाकून ठेवूया. त्याच्यावरचं झाकण काढूया. कमीत कमी दहा मिनटं तरी हे ठेवायचं, पाच ते दहा मिनटं तरी असंच ठेवायचं झाकून. तर त्याच्यामध्ये आपण दोन चमचे असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे आपले जे हुंडा आहे ते खूप मऊ होतात, म्हणून आपण इथे दोन चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि इथे दोन चमचा इतके पाणी पण इथे ॲड केलेलं आहे. हे पण आपल्याला आता इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे. जे आपलं हे मिश्रण आहे हे आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. मिश्रण याच्यामध्ये ओतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर थोडंसं खोबरं टाकून घेणार आहोत. आपण तीळ टाकून घ्यायचे थोडे. इथे थोडीशी खसखस पण टाकून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स होते ते पण मी इथे टाकून घेत आहे. जे आपण भाज भाजली होती खसखस खसखस तीळ, खोबरं ते मी काढून ठेवलेलं होतं थोडं थोडं. इथे आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. इथे मी गॅसवर लोखंडाची कढई ठेवलेली तापायला, त्याच्यामध्ये रिंग ठेवलेली. आता आपण हा डबा त्याच्यामध्ये ट्रान्सफर करूया. एक दहा मिनटं आपल्याला हे छान होऊन द्यायचं आहे. आपण झाकण ठेवलेले. इथे आपण गॅस बंद करून टाकलेला आहे. एक दहा मिनटं आपण हे थंड होऊन देणार आहोत. इथे आपण चेक करूया. इथे आपला परफेक्ट झालेलं आहे. इथे आपण असं आता कट करून घेऊया. सावकाश कट करायचा. तुम्ही इथे बघू शकता आपलं कट करून झालेलं आहे. इथे उंडा रेसिपी आपली तयार झालेली तुम्ही बघू शकता. खायला अप्रतिम लागते.